मुरडोच्या मैदानात देखील एक रेकॉर्ड झाला. रेकॉर्ड होता की एका जॅकीनं 6 गाड्या नंबरात बसवल्या होत्या आणि 6 गाड्यांना गुलाल दिला होता. अनेक विक्रम घडत असतात त्या क्षेत्रात आणि ते मोडत देखील असतात. असेच काही विक्रम झाले आणि मोडले देखील. आणि असेच काही विक्रम आहेत ते आपण आधी जाणून घ्या कुणी विक्रम केले होते आणि ते कसे होते आणि ते कुणी तोडले आणि तोडण्याचा अजून प्रयत्न होतोय का.
मुचरी तेऱ्याचं मैदान मी सलग 5 नंबरने केलं होतं. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, पाचवी नंबर मी घेतले होते. पालवणचं मैदान आहे, तिथे देखील ते 4 नंबर केले होते. आणि 1 ते 3चे सलग त्यावेळेला 1 ते 3 नंबर असायचे. 1 ते 3चे सलग माझे 7 हॅट्रिक आहे.
मैदानात आपल्याला सगळे दिसत पळवताना किंवा जॅकी दिसतो, मालक दिसतो, पण पडद्या मागचा जो कलाकार असतो ना, ज्याच्या नियोजनात होत असतं हे नियोजन.
झेंड्याचं मैदान असेल तर आतला बैल झेंड्याला घासून जाणार आहे, जरा थोडा स्पीडचा लागतो, आतला बैल थोडा कमी स्पीडचा लागतो. किंवा रेलिंगचं मैदान असेल तर दोन्ही बैल स्पीडची पाहिजेत.
आज बैलगाडी क्षेत्र असेल किंवा नांगरणी स्पर्धा, कोकणातील ज्या व्यक्तीनं, जे आपले स्वप्नील दादा आहेत, त्यांनी अख्खं आपलं आयुष्य या क्षेत्रासाठी वाहून घेतलं. छकडा असू दे, अरत स्पर्धा असू दे किंवा चिखल स्पर्धा असू दे, आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा मुलगा मुन्ना हा देखील तितकी चांगले काम करतोय. तर मी अशा एका विषयावर जाणार आहे की अनेक विक्रम घडत असतात त्या क्षेत्रात आणि ते मोडत देखील असतात. असेच काही विक्रम झाले आणि मोडले देखील. आणि असेच काही विक्रम आहेत ते आपण आधी जाणून घ्या कुणी विक्रम केले होते आणि ते कसे होते आणि ते कुणी तोडले आणि तोडण्याचा अजून प्रयत्न होतोय का. असंच आपल्या सोबत आहे तर स्वप्नील दादा. स्वप्नील दादा, अजूनपर्यंत तुमच्या नावावर कोणकोणते विक्रम आहेत? म्हणजे एका मैदानात आम्ही ऐकले की तुम्ही सगळे नंबर असायचे तुमच्या नावाचे असायचे असं ऐकलं होतं. काय कुठलं मैदान आणि कसं होतं ते जरा सांगा आम्हाला.
माझ्या माहितीमध्ये आता सगळीच काय आठवत नाही, परंतु मुचरी तेऱ्याचं मैदान मी सलग 5 नंबरने केलं होतं. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, पाचवी नंबर मी घेतले होते. त्यानंतर पालवणचं मैदान आहे, तिथे देखील ते 4 नंबर केले होते. आणि 1 ते 3चे सलग त्यावेळेला 1 ते 3 नंबर असायचे. 1 ते 3चे सलग माझे 7 हॅट्रिक आहे.
म्हणजे पहिलं कमी स्पर्धा असायची, म्हणजे 1 ते 3च नंबर असायचे आणि 1 ते 3 नंबर सलग किती वेळा दादा?
7 वेळा हॅट्रिक आहे माझी.
7 वेळा, म्हणजे हॅट्रिक, डबल हॅट्रिक म्हणू शकतो असं यांचं रेकॉर्ड होतं आणि खूप रेकॉर्ड केले. तसंच कालचं एक मैदान झालं, मुरडवचं मैदान. मुरडवच्या मैदानात देखील एक रेकॉर्ड झाला. रेकॉर्ड होता की एका जॅकीनं 6 गाड्या नंबरात बसवल्या होत्या आणि 6 गाड्यांना गुलाल दिला होता. असा आपला त्यांचाच मुलगा ज्यानं रेकॉर्ड केला तो मुन्ना आपल्या सोबत आहे. मुन्ना, पहिलं अभिनंदन करतो मी, 6 गाड्या पहिल्यांदा गुलालात बसवणारा आपला जॅकी कोकणातील. त्या मैदानात काय म्हणजे वेगळं नियोजन काय केलं होतं किंवा कशा काय सांगशील त्या मैदानाबद्दल?
मैदान चांगलं होतं. त्याच्यात गाडी गावठी गाडीचा 15 सेकंदाचा रेकॉर्ड होता. तुम्हाला मोठ्या झाडांना तोडायचा होता, त्याच्यात त्या गाड्या सगळ्या लागल्या.
ओके, मग आता जेव्हा तू मैदानात येतोस तेव्हा किती लोकांचे फोन असतात की आमची गाडी चालव, आमची गाडी चालव?
खूप लोकांचे येतात.
हा,
त्या स्वतःच्या गाड्या आहेत तर इथे 4 गाड्या आहेत.
बरोबर
मला बाहेरची म्हणजे पाय यावं लागतं परत.
बरोबर. आणि आता नक्कीच तुमच्या पाठीमागे तुमचे गुरु, तुमचे वडील यांच्याकडून सगळं तुमच्यात आलंच आहे, तरी पण त्यांच्याकडून काय शिकता तुम्ही की एखादी चूक झाली तर ते कशा पद्धतीने तुम्हाला सांगतात किंवा काय करायला पाहिजे?
ते सांगतात जर काय चुकलं तर एखादा बैल कमी लागला तर कुठला बैल कुठं धरायला पाहिजे, टर्न कसा घ्यायला पाहिजे, सगळं सांगतात.
हा.
त्यांच्याकडून शिकलो सगळं.
आणि बऱ्यापैकी बैलांचे नियोजन तेच करत असतील.
हो, तेच करतात.
बैलाचं नियोजन आहे आमचं सगळं, आमचे मानके ग्रुपचे नियोजन ते बादशाह प्रकाश बाटे सगळे करतात.
हा, ओके, हा,
त्यांच्याकडे नियोजन असतं तरी आम्ही बैलाचे मालक असो किंवा हे असेल तरी जेवढे आम्ही घेऊन आलो तर सगळे नियोजन आमचं प्रकाश बाटेच करतात. त्यांच्या नियोजनाखाली बैल कुठला कुठला घालायचा, कसा काय कुठे झोपायचा, हे सगळं त्यांच्या नियोजनाखाली असतं. आणि पूर्ण मानके ग्रुपची टीम आहे, ती पूर्ण टीमचं सगळं सहकार्य आहे, त्याच्या याच्यावर तर सर्व सही स्पर्धा चालतात.
आता यांना रेकॉर्ड तोडला, काय म्हणजे वाटतं तुम्हाला की तुम्ही आता पळवत नाही, थोड्याशा आजारात होते आणि त्यातून पुन्हा एकदा बरे झाले, पण आज तुमचा मुलगा झाला होता, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुमच्यातले गुण काय काय, त्यानं केवढा आनंद आहे?
मला आनंद खूप आहे, कारण का मी या क्षेत्रात पहिल्यापासून लहानपणापासून बैलगाडी क्षेत्रात होतो.
बरोबर.
पण मी ज्या वेळेला आजारी पडलो, आजारी मी एप्रिलमध्ये पडलो, ऍक्सिडेंट झाला माझं मोठं, आणि मध्ये एक महिना फक्त मे आणि जूनला त्यांना स्वतः आपला हा सगळा खांद्यावर घेऊन त्या क्षेत्रामध्ये अशी वाटचाल केली की मी विचार पण करू शकत नाही, अशी वाटचाल करून तो यशस्वी झाला. लोकांच्या आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने त्यांना चांगली साथ मिळाली आणि आज तो त्या क्षेत्रात माझ्या पाठोपाठ पावला पाठवतो यशस्वी आहे.
मित्रांनो, आपल्याला पांढऱ्या दादांनी सांगितलं होतं की ह्या जे सगळं नियोजन असतं, 2-4 घरचा साज, ते आपले नियोजनाचे बादशाह. म्हणजे कसं असतं, मैदानात आपल्याला सगळे दिसतात पळवताना किंवा जॅकी दिसतो, मालक दिसतो, पण पडद्या मागचा जो कलाकार असतो ना, ज्याच्या नियोजनात होत असतं, हे नियोजन असतात ते कळत नाहीत की कुणाचं नियोजन आहे. आणि यांचं नाव आम्ही भरपूर मैदानात ऐकलंय, जी प्रकाशजी बाटे आहेत मोरडवचे, तर ह्यांचं नियोजन असतं सगळं. तर त्यांना आपण प्रश्न विचारूया की आजपर्यंत अनेक जोड्या ह्यांच्या नियोजनात गुलालात बसल्यात, आपण ह्याच्या आधी पण बघितलं, आता चालू सीझन मध्ये देखील बघतोय की यांच्या नियोजनात खूप जोड्या गुलालात असतात. नमस्कार दादा, कसं नियोजन असतं तुमचं?
दादा नमस्कार.
परफेक्ट नियोजन म्हटलं तर तुमच्याकडे पाहिलं जातं. मुन्नादा असेल किंवा आपला पांढरदा असेल, नेहमीच तुमची आठवण काढतो की ह्याच्या नियोजन असेल तर जोडी आमची बसते.
हो,
कसं नियोजन करता?
नियोजन म्हणजे कसं आहे, जर आधी आम्ही मैदान बघतो पहिलं. झेंड्याचं मैदान असेल तर आतला बैल झेंड्याला घासून जाणार आहे. आता सध्या सेकंदाला आपण हे असतं, सेकंदावर जोडी पॉईंटवरती उडतात जोड्या, त्यामुळे जेवढा पॉईंट आतमध्ये येईल तेवढी जोडी झेंड्याला घासून जाईल हे पण बघायचं.
बरोबर.
बाहेरला बैल जरा थोडा स्पीडचा लागतो, आतला बैल थोडा कमी स्पीडचा लागतो. किंवा रेलिंगचं मैदान असेल तर दोन्ही बैल स्पीडची पाहिजेत. असं आम्ही दोन्ही मैदान करून बघून नंतर नियोजन करत असतो आम्ही प्रत्येक मैदान. हे मैदान आम्ही जवळजवळ 3-4 वर्ष मी नियोजन करत असतो या बैलांचं कायम.
अनुभवाचा थोडा जास्त आहे जरा.
नक्कीच नक्की.
हो हो नक्की.
आता समजा सांगेल चुकून आजचा बैल म्हणजे तुम्ही कुठलं एक्सपेरिमेंट केलं तुम्हाला लक्षात आहे की असं होणार नव्हतं पण ते मी नियोजन केलं आणि ती गाडी नंबरात राहिली, अशी एखादी आठवणीतली नियोजन केलेली एखादी गाडी मला सांगा.
नियोजन गेलेलं म्हणजे आमची अशी खूप मैदान झालं, आता तेवढी सांगू शकत नाही.
बरोबर.
गेल्या वर्षी आदल्या वर्षी अशी खूप मैदान झाले. एक आंबोचं मैदान एक आमचं असं आहे की सुंदर आणि माणका आम्ही अचानक बैल नेली होती. एक आमचे सर्व म्हणजे आमचे मित्रपरिवार वगैरे आमचे भाऊ बोलवते की नाही मैदानावर बैल न्यायची, पण आम्ही अचानक नेऊन त्या रेलिंगच्या मैदानात आंबोच्या इथे डायरेक्ट आम्ही नंबर मारला होता.
हा.
मग आम्ही नियोजन फक्त रात्री एका रात्री नियोजन केलं फक्त लगेच की सुंदर लात टाकायचा, मानक्याला बाहेर टाकून आपण गाडी पळवायची, आणि ते नियोजन आमचं एक परफेक्ट झालं होतं. तिथपासून आम्ही नियोजन काय परफेक्ट असतं आमचं.
मी एक तुम्हाला सांगेन की जे आता स्पर्धा त्यांना एक काय सांगाल, नियोजन करताना कसं करावं, एक सल्ला काय सांगाल तुम्ही जे इतर गाडी मालकांना कसं असावं नियोजन?
नियोजन म्हणजे झेंड्याचं मैदान असेल तर आतला बैल थोडा कमी स्पीडचा पाहिजे आणि तो शिस्तीत जाणारा बैल पाहिजे.
हा
झेंड्याला बघितल्यावर बैल व्यवस्थित तिथंच फिरला पाहिजे, जास्त पुढे वाढला पण नाही पाहिजे बैल, झेंड्याच्या पुढे जाता कामा नये किंवा बैल इकडे तिकडे न जाता शिस्तीत बैल जाणारी पण पाहिजे.
हा बरोबर बरोबर.
त्याचं एक नियोजन. बैला जर शिस्ती जरा आत बाहेर करत असेल तर त्याला आतनं नथनी वगैरे टाकणं असं ते हे करावं लागतं.
हा
किंवा जास्त बैल पळत असेल किंवा एखादा बैल ओढून येत नसेल तर त्याला एक सडा टाकणे हे करायचं.
बरोबर. ह्या काही टेक्निक आहेत, बैल वळत नसेल तर कसा वळवायचा हे सगळं नियोजन करतात. तर thank you बोलल्याबद्दल आणि तुम्हाला पुढच्या मैदानासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you दादा.
तर आज देखील यांचाच घरचा साज स्वप्नील दादा असतील, मुन्ना असेल, दाखल झालेत आणि पुन्हा बघूया तेच रेकॉर्ड आज तोडलं जात आहे का आणि अजून देखील कोकणातले कोणकोणते जॅकी ह्या रेकॉर्डची बरोबरी करतात किंवा तोडतायत आपल्याला पाहायला भेटेल नक्कीच. Thank you Munna दादा आणि Swapnil दादा यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
हो, thank you.